नमस्कार मित्रांनो, टीव्ही इंडस्ट्रीतून यावेळी एक मोठी बातमी समोर येत आहे, कारण एका प्रसिद्ध टीव्ही अभिनेत्रीने माझ्यासाठी प्रार्थना करा अशी विनंती तिच्या चाहत्यांकडे केली आहे. ही अभिनेत्री एका गंभीर आजाराशी लढा देत आहे. तर चला पाहूया कोणती आहे ती टीव्ही अभिनेत्री आणि सविस्तर माहिती. मित्रांनो, ये रिश्ता क्या कहलाता है या मालिकेतील अभिनेत्री हिना खानला स्तनाचे कर्करोग झाले आहे. अभिनेत्रीने इंस्टाग्रामवर पोस्ट करत याबाबत माहिती दिली आहे. हिनाला तिसऱ्या टप्प्यातील कर्करोग झाला आहे. अभिनेत्रीने स्वतः तिच्या इंस्टाग्रामवर पोस्ट करत तिच्या प्रकृतीविषयी माहिती दिली आहे. या पोस्टमध्ये तिने लिहिलं आहे, सर्वांना नमस्कार. माझ्यावर प्रेम करणाऱ्या आणि माझी काळजी करणाऱ्या सर्व लोकांबरोबर मला काहीतरी महत्त्वाचं शेअर करायचं आहे. मला तिसऱ्या टप्प्यातील स्तनाचा कर्करोग असल्याचे निदान झालं आहे. मी या आजारावर मात करण्यासाठी तयार आहे. माझ्यावर उपचार सुरू झाले आहेत आणि यातून आणखीन मजबूत होऊन बरी होण्यासाठी मी सर्व शक्य तेवढे प्रयत्न करण्यास तयार आहे. या कठीण काळात माझ्या प्रायव्हसीचा आदर करा, तसेच माझ्यासाठी तुम्ही सर्व प्रार्थना करा, असे हिनाने आपल्या पोस्टमध्ये म्हटलं आहे. त्यामुळे अभिनेत्रीचे चाहते तिच्या प्रकृतीसाठी आणि ती लवकर बरी व्हावी यासाठी आता प्रार्थना करत आहेत.